निवडणुकीत दिलेले आश्वासन पूर्ण करा. युवा संघर्ष मोर्चाचे महात्मा गांधी पुतळ्याजवळ धरणे आंदोलन करत सरकारला करून दिली आठवण. विधानसभा निवडणुकीच्या वेळेस महायुती सरकारनं शेतकऱ्यांच्या हितासाठी मोठमोठे आश्वासन दिले होते. महायुतीने दिलेल्या आश्वासनावर विश्वास ठेवत शेतकऱ्यांनी भरघोस मत देत त्यांना पुन्हा सत्ता मिळवून दिली. सरकार स्थापन झाले, पालकमंत्री नियुक्ती झाली, मात्र महायुतीने शेतकऱ्यांना दिलेली संपूर्ण कर्जमाफी, सोयाबीनला सहा हजार रुपये भाव, भावांतर योजना यांसह दिलेले आश्वासन पूर्ण केले नाही. या संपूर्ण आश्वासनाची आठवण करून देण्यासाठी युवा संघर्ष मोर्चाच्या वतीनं बावीस जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजतापासून वर्ध्याच्या महात्मा गांधी पुतळ्याजवळ धरणे आंदोलन करण्यात आले. धरणे आंदोलन करत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले.
अ, महायुती सरकारने निवडणुकीच्या दरम्यान विजन महाराष्ट्राच्या त्यांच्या घोषणापत्रामध्ये शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी, सोयाबीनला सहा हजार रुपये भाव आणि भावांतर योजनासह अनेक त्यांनी आश्वासन दिले होते. या आश्वासनाची आठवण करून देण्यासाठी आता सरकार बसलं आहे, मंत्रिमंडळाचा विस्तार झालेला आहे, पालकमंत्र्यांची नेमणूक झालेली आहे. अशा परिस्थितीत सरकारला या शेतकऱ्यांच्या सर्व तुम्ही दिलेल्या आश्वासनाची आठवण करून देण्यासाठी आजचं हे धरणे आंदोलन आहे.